माजलगावमध्ये लग्न समारंभाच्या कार्यक्रमात मनोज जरांगे पाटील, पंकजा मुंडे, खासदार प्रीतम मुंडे, राजेश टोपे एकाच मंचावर. भाजपा नेत्या पंकजा मुंडे व मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये संवाद. बीडच्या माजलगावमध्ये भाजपाचे तालुका अध्यक्ष राऊत यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्याप्रसंगी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी हजेरी लावली आहे. यावेळी भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे, खासदार प्रीतम मुंडे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे हे एकाच मंचावरती आले आहेत. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी नववधूवरांना शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे व राजेश टोपे आणि मनोज जरांगे पाटील हे एकाच मंचावरती दिसले. मंचावर बसल्यानंतर भाजपा नेत्या पंकजा मुंडे व मनोज जरांगे पाटील यांनी संवाद देखील साधला.
गॅजेट घ्यायचं आपण सांगितलं की मराठवाड्याचं असणारा हैदराबादचं गॅजेट आपण लागू करावं, 1984ची जनगणना लागू करावी आणि 1884ची जनगणना लागू करावी आणि 1902चं गॅजेटही आपण लागू करावे सांगितलं. त्यामुळं मराठवाड्यातलाही मराठा एकही राहणार नाही. या शुभ विवाहप्रसंगी राऊत पाटील आणि पवार पाटील यांनी बोलवलं. आमचे शेले हो सकाळपासून मागत होते, कारण तिथली गर्दी आमच्या हटत नव्हती, यायला उशीर झाला. परंतु या दोनही ताईंना आणि भैयांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिव.